आपण आता तयारी करत आहोत. आता इथे मी हा नारळ खवून घेतलेला आहे. तर आज आपण साखरेचे मोदक बनवणार आहोत आणि नारळ ओतून घेऊया. तर हे आपण रेग्युलर जसं सारण बनवतो तसंच मी बनवून घेणार आहे. आणि या तर खोबरं परतून झालेलं आहे. आता मी हे तर अर्धी वाटी साखर घातलेली आहे, मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ, वेलची आणि जायफळ पूड आणि सुकामेवा घालून घेतलेला आहे. सुंदर असं आपलं हे साखरेचं सारण तयार झालेलं आहे. तर या अगोदर सुद्धा आपण हेल्दी असे ब्राऊन शुगर वापरून छान असे मोदक बनवलेले आहेत आणि तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. आपली छान अशी पूजा सुद्धा झालेली आहे. हे पहा, आपलं सारण रेडी आहे. उकड करून घेऊया. तर पिठाचा एक गोळा घेतलेला आहे आणि हे आपलं साखरेचं सारण आहे. थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपण रेग्युलर बनवतो त्याप्रमाणेच हे बनवून घ्यायचं आहे. हे पहा, सुंदर अशी पारी तयार झालेली आहे. जेवढी पातळ करता येईल तेवढी पातळ करून घ्या. जसं आपण नॉर्मल मोदक बनवतो तसंच आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि याला सुंदर अशा तर याचेसुद्धा आपण खूप सारे व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत आणि या संदर्भात ज्या छोट्या मोठ्या टिप्स आहेत तर त्याचासुद्धा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. हे पहा, अगदी सुंदर अशा आपल्या या कळ्या पडतात. थोडंसं पिठाचा हात सारण भरून घेऊया. तर हा पहा, सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे. बाकीसुद्धा असेच बनवून घेऊया. हे मी आता स्टीम करायला ठेवते. तर पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि हे पहा, सुंदर असे आपले हे मोदक तयार झालेले आहेत. थंड झाल्यावर काढून घेऊ.
हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. तर आपण या अगोदर सुद्धा साखर चौथीचा ब्लॉग बनवलेला आहे, तुम्ही तो पाहिला नसेल तर नक्की पहा. तर आज आपण सुंदर अशी पूजा केलेली आहे आणि छान अशी ही साखर चौथीची पूजेची मांडणी केलेली आहे आणि सुंदर अशी आरास केलेली आहे. तर आजची ही आरास तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आज आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेतलेली आहे. इथे बाप्पाला नैवेद्य ठेवलेला आहे. तर आजच्या या पूजेमध्ये काकडी आणि नारळ ठेवला जातोच. इथे मी फळं ठेवलेली आहेत आणि आज ही साखर चौथ, तर या संकष्टी चतुर्थीला साखर चौथ का म्हटलं जातं? तर गणपती बाप्पा संकष्टी चतुर्थीला येतात आणि तेरा अकरा दिवस बाप्पांचं छान असं सागर संगीत पूजा वगैरे होते आणि अनंत चतुर्दशीला बाप्पांचं विसर्जन केलं जातं. पण अनंत चतुर्दशी नंतर येणारी पहिल्या संकष्टी चतुर्थीला येणाऱ्या संकष्टीला साखर चौथ असं म्हणतात. तर काही ठिकाणी संकष्टी चतुर्थी सुद्धा म्हणतात, पण काही ठिकाणी या संकष्टी चतुर्थीला अगदी बाप्पांचं आगमन केलं जातं आणि विसर्जन सुद्धा दुसऱ्या दिवशी केलं जातं. काही ठिकाणी असं म्हटलं जातं की काही आपल्याला सूतक वगैरे असेल किंवा बाप्पांची स्थापना करायला जमली नसेल तर या येणाऱ्या साखर चौथीला आपण बाप्पा बसवू शकतो किंवा बाप्पांची पूजा करू शकतो. तर आजच्या या पूजेमध्ये बाप्पांसाठी साखरेचे मोदक बनवले जातात. काही ठिकाणी गुळाचे सुद्धा बनवले जातात, पण आजच्या या चतुर्थीला साखरेचे मोदक बनवलेले जात बनवले जातात आणि म्हणून या चतुर्थीला साखर चौथ सुद्धा म्हणतात. आणि सुंदर असे कणकेचे दिवे बनवलेले आहेत, छान पूजा झालेली आहे. आणि नैवेद्यासाठी आपण आज पूजेमध्ये काय बनवलेलं आहे तर नैवेद्यामध्ये आपण चपाती बनवलेली आहे, वांग्याची भाजी आहे, शेवग्याच्या शेंगा आहेत, पापड आहे, श्रीखंडपुरी आहे, अळूवडी आहे, पुलाव आहे आणि भजी आहेत. तर आजची ही सागर संगीत अशी पूजा झालेली आहे आणि नैवेद्य सुद्धा झालेला आहे. तर आजची ही पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सागर संगीत पूजा झालेली आहे, आरती झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाला नमस्कार करा.
तर आरोहला अगदी गणपती बाप्पा गेल्याचं खूप दुःख झालं होतं. म्हणजे सारखा म्हणत होता की गण गणपती बाप्पाला घेऊन या, गणपती बाप्पाला घेऊन या. म्हणून त्याला म्हटलं की आता येणाऱ्या संकष्टीला आपण बाप्पांना आणणार आहोत. तर इथे मी अशा प्रकारे पूजा केल्यावर सुद्धा तो म्हणतोय की गणपती बाप्पा कुठे आणलेस मम्मा, तू गणपती बाप्पा आणले नाहीस. म्हणजे मुलांना अगदी किती बाप्पाची ओढ लागलेली असते. तर संगीत आमची पूजा झालेली आहे. तर तुमची सुद्धा पूजा झाली असेलच. तर साखर चौथीच्या आणि संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.